Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि आजची जी रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे ती म्हणजे उपवासाचे भजे. तर कुरकुरीत असे हे उपवासाचे भजे होतात आणि चातुर्मास सुरू झाला आहे, तर चातुर्मासात भरपूर सारे उपवास, व्रतवैकल्याचे दिवस हे आहेत आणि भरपूर उपवाससुद्धा येतात आणि अशा उपवासात पाऊससुद्धा सुरू असतो आणि पाऊस म्हटलं की भजी खावीशी वाटतात. मग ज्या दिवशी उपवास असेल त्या दिवशी उपवासाची भजी करायला काहीच हरकत नाही. तर चला आपण बघूया उपवासाची भजी कशी करायची. तर सर्वात प्रथम मी इथे भगर घेतला एक वाटी आणि तो छान गुलाबी रंग होईपर्यंत आपण एका जाड बुडाच्या पातेल्यात तो व्यवस्थित भाजून घेणार आहोत मंद आचेवर. खूप जास्त आच करून गरम करायचा नाहीये, तर मंद आचेवर व्यवस्थित हलका हलका भाजून घ्यायचा आहे. छान गुलाबी रंग येईपर्यंत आपण भाजून घेतला आहे आणि आता तो थंड झाल्यावर आपण मिक्सरच्या पॉटला बारीकसुद्धा करून घेतला आहे. थोडंसं जाडसर असं पीठ याचं होतं आणि ते पीठ आपण याचं करून घेतलं आहे. आणि आता या पिठात आपण घालणार आहोत ते म्हणजे दही. दही थोडंसं आंबट असलेलं दही आपल्याला घ्यायचं आहे आणि ते दह्याने संपूर्ण पीठ हे भिजवायचं आहे, पाणी घालायचं नाही आहे. आणि छान व्यवस्थित दह्यात हे पीठ थोडा वेळ भिजवून ठेवायचं आहे आपल्याला आणि थोडं आपण याला साईडला ठेवून देणार आहोत. अगदी खूप जास्त पातळ याला करायचं नाही आहे, थोडंसं घट्टसरच असं याला भिजवायचं आहे आणि आपण याला साईडला ठेवून देऊया. तर बघू शकता अशा प्रकारे हे झालेलं आहे पीठ आपलं. आणि आता अगदी थोडासा आपण बाइंडिंग येण्यासाठी म्हणून थोडासा आपण घेणार आहोत यात भिजलेला आपल्याजवळ साबुदाणा आहे तो थोडासा चुरून घेऊया. यात तुम्ही साबुदाण्याचं पीठ जर का तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. चमचाभर पीठ यात आपल्याला साबुदाण्याचं घालावं लागेल. इथे मी आता अगदी थोडासा म्हणजे अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे भिजलेला आणि तो आता आपण यात घालणार आहोत. तर एक वाटी आपला भगर आहे आणि अगदी अर्धी वाटी भिजलेला साबुदाणा होता, तो छान चुरून बारीक केला आहे आपण आणि तो सुद्धा यात मिक्स करून घेतला आहे. आणि आता आपण थोडंसं क्रंचीनेस आपल्याला पाहिजे, कांदा आपल्याकडे नाही आहे तर लांब चिरलेले म्हणजे किसलेला आपला जो बटाटा आहे तो आपण कांद्याऐवजी वापरणार आहोत. आणि बटाटा किसून झाल्यावर छान धुवून घ्यायचा, म्हणजे त्याचं जे स्टार्च असतं ते निघून जातं. आणि थोडीशी जाडसर कुटलेली आपल्याला हिरवी मिरची पाहिजे, ती सुद्धा आपण यात घालून घेणार आहोत. आणि आता हे सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. थोडासा रंग व्यवस्थित येण्यासाठी आणि थोडीशी चवसुद्धा तिखट लागण्यासाठी थोडंसं तिखट घालूया आपण. आणि अगदी थोडंसं, तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता. आणि थोडेसे आपण घालणार आहोत ते म्हणजे जिरं घालणार आहोत आणि थोडंसं, अगदी थोडंसं आपण ओवासुद्धा घालणार आहोत. ओव्यामुळे चव अगदी भज्यासारखी येते आणि सोबतच पचायलासुद्धा हलके जातात. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि बघा, आपल्याकडे बरेच जण कोथिंबीर जर खात असतील तर कोथिंबीर यात तुम्ही घातली तरी चालते आणि बरेच जण उपवासाला कोथिंबीर खात नाहीत, तर त्यांनी छान भरपूर असा आपला कढीपत्ता आहे तो आपण कुस्करून यात घालून देऊया. म्हणजे एक छान हिरवा रंगसुद्धा याला दिसतो आणि खूप छान चवीला सुद्धा लागतो. जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर ती सुद्धा टाकली तरी काहीही हरकत नाही. आणि आता हे भज्याचं ऑलमोस्ट आपण भिजवून घेतलेलं आहे आणि यात एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट राहिलेला आहे, तो म्हणजे कोणता, तर तो म्हणजे कुठल्याही पदार्थाला चव देणारं मीठ यात राहिलं आहे घालायचं. तर ते मीठसुद्धा चवीनुसार आपण घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. आणि त्यानंतर आता आपण आपले भजे कसे तयार होत आहेत आणि ते कढईत सोडताना काय काळजी घ्यायची ते सुद्धा बघणार आहोत आपण. तर आपण एका बाजूला आता मी कढई ठेवलेली आहे आणि हे मिक्सिंग जे आहे ते छान व्यवस्थित करून घेतलेलं आहे मी आणि तेल तापत ठेवलेलं आहे. आता तुम्हाला या भज्यांचं वैशिष्ट्य असं सांगते की जेव्हा आपण याला कढईत गरम तेलात सोडतो तेव्हा ते सगळे एकत्रित येऊन चिटकून जातात. तर यावर एक उपाय असा सुद्धा तुम्ही करू शकता की एक एक थोडा मोठ्या साईजचा भजा काढू शकता आणि एक एक तळू शकता, किंवा मग तुम्ही सर्व भजे जे आहेत ते चिकटतील पण ते थोड्या वेळाने म्हणजेच तळून आपण बाहेर काढून ते वेगळे करू शकतो. तर बघा, खूप छान कुरकुरीत असे हे भजे बनतात आणि चवीलाही हे तितके छान लागतात. तर बघू शकता तुम्ही इथे हे थोडेसे चिकटलेले आहेत एकमेकांना. तर आपण जेव्हा प्लेटला काढतो तेव्हा ते वेगळे करता येतात आणि जर तुम्ही मोठ्या साईजमध्ये एकच भजा काढला तरीही चालतो, छान कुरकुरीतच बनतो. आणि छोटे छोटे जरी काढायचे असतील तर ते थोडेसे एकत्र होतात, तर काही हरकत नाही, तरीही चवीला खूप उत्तम लागतात आणि कुरकुरीत तर खूपच छान बनतात. तर तुम्ही नक्की असे भजे करून बघा. आणि बघा, मी सगळे भजे वेगळे केले आहेत आणि आतून सुद्धा खूप छान पोकळ बनलेले आहेत हे भजे. नक्की करून बघा उपवासाची भजे.